जय करा वीर बजरंगी.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान वीर बजरंगी. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. वंदे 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. आजच्या या निषेध मोर्चाच्यासाठी उपस्थित सकल हिंदू समाजाच्या सर्व बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी, आज आपण सकल हिंदू समाज म्हणून आपल्या सकल हिंदू समाजातील सर्व परंपरा, संप्रदाय आणि आपण सर्व या ठिकाणी एकत्रितपणे येऊन आदरणीय प्रांत साहेबांना आपण या ठिकाणी निवेदन देतो आहे. निवेदनाचा हेतू आपण सहभागी झाल्यामुळे सर्वांनाच माहीत आहे. वर्तमान परिस्थितीत अनेक दिवसांपासून आपण बघतो आहे, बांगलादेशमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती भयानक आहे. बांगलादेशमध्ये निर्माण झालेली परिस्थिती कुठेही थांबत थांबत असताना दिसत नाही, परंतु दिवसेंदिवस आणखी विदारक परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण होते आहे. हे सगळं चित्र फक्त आपण news मधून ऐकलं किंवा पत्रकारांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत या सूचना आल्या, न्यूज पेपरच्या माध्यमातून आपण फक्त वाचन करत राहिलो तर कुठेही हे चित्र थांबत थांबवू आपण शकत नाही. यासाठी फक्त बघ्याची भूमिका न घेता या भारत देशातील हिंदूंनी संघटितपणे अशा पद्धतीने निषेध व्यक्त करण्याची गरज आहे की आपलं जे म्हणणं आहे, आपला जो निषेध आहे, आपल्या ज्या तीव्र भावना आहे ह्या बांगलादेशपर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून आज संपूर्ण भारतभर आज या निषेध मोर्चाचं आयोजन आहे. संपूर्ण भारतात सकल हिंदू समाज या बांगलादेशमध्ये होत असणाऱ्या हिंदू धर्मियांवर, बौद्ध धर्मियांवर आणि शीख धर्मांवर जे तिथे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावर अन्याय करीत आहेत. फक्त अन्याय नाही, अन्यायाचा अतिरेक करत आहेत. जर त्या ठिकाणी आपल्या सकल हिंदू समाजाच्या मार्फत हरे कृष्ण या परंपरेतून त्या ठिकाणी जे चिन्मय स्वामीजी आहेत त्यांनी आपली भूमिका मांडली आणि कायमच या भारत देशामध्ये हिंदूंनी हिंदूंवर ज्या ज्यावेळी हिंदूंच्या परंपरेवर, संस्कृतीवर, हिंदुत्वावर, हिंदूंच्या मान्यतेवर, हिंदूंच्या देवी देवतांवर, हिंदू साधू संतांवर, हिंदूंच्या मठ मंदिरांवर ज्या ज्या वेळी चुकीचं बोललं जातं, अपमानास्पद बोललं जातं, त्या त्यावेळी हिंदू धर्मातील संतांनी त्याचा निषेध केला आहे, त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्या केल्या पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्या परिसरात सुद्धा ज्या ज्यावेळी अशा गोष्टी होतात त्या त्यावेळी आपल्या परिसरातील माझ्या सहित सर्व संत त्यांची भूमिका स्पष्ट करीत असतात, त्याचं त्यांचं म्हणणं ते मांडत असतात आणि ती आमची भूमिका असली पाहिजे असं मला वाटतं. कारण की अहिंसा परमो धर्म हे सूत्र आपल्याला दिलंय, पण ते पूर्ण सूत्र असं आहे, अहिंसा परमो धर्म, की आपण हिंसा करू नये, आप आपण अहिंसा करावी, कुणाही जीवाची हिंसा करू नये, तो आपला परमो धर्म आहे. परंतु धर्म हिंसा तथैवच हे दुसरं त्याचं वाक्य आहे की आपण हिंसा तर करूच नाही कुणाची, आपण कुण्या धर्माला नावं ठेवू नये, कुणाचं वाईट करू नये, पण तुमच्या धर्मावर जर कुणी आक्रमण करत असेल तर ते उलटवून लावण्याची ताकद पण तुमच्यामध्ये असली पाहिजे, ती पण तुम्ही उलटवून लावली पाहिजे. त्यासाठी तुम्ही संघटित असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही हिंसा करायची नाही, दुसरं म्हणजे हिंसा तुम्ही सहन पण करायची नाही. हे मी फक्त बांगलादेशसाठी नाही बोलत आहे, हे मी भारतासाठी इथे उपस्थित असलेल्या सर्वांसाठी बोलतोय.
आपले हिंदू धर्माने सहिष्णू म्हणून आपली ओळख आहे. विश्व का कल्याण हो असंच आपल्या धर्माने कायम म्हटलंय. प्राणियों में सद्भावना हो असंच हिंदू धर्मियांनी म्हटलंय. त्यासाठी आवश्यक आहे की आपण सर्वांनी एकत्रितपणे येऊन या पद्धतीने अशा गोष्टींचा तीव्र निषेध केला पाहिजे. आणि हा विषय फक्त बांगलादेशमध्ये नाहीये. आज जर या पद्धतीने आपण एकत्रित नाही आलो, आधी आपल्याला वाटायचं कोरोना चीनमध्ये आला ना, आपल्या घरापर्यंत आपल्यापर्यंत आलाय, तसं बांगलादेशमध्ये नाही हा विषय सुरू. जर आपण असंच विभक्त राहिलो, एकमेकाच्या दूर होत गेलो, परंपरा, संप्रदाय, जात, समाज यात जर आम्ही विखुरले गेलो तर बांगलादेशमध्ये जे वातावरण आहे आपल्या गावात यायला, परिसरात यायला उशीर नाही. म्हणून आपल्याला तिथून तो बोध घेऊन सकल हिंदू समाजाने एकत्रित येण्याची आणि अशा अन्यायाविरोधात आवाज उठवण्याची वर्तमान परिस्थितीमध्ये आवश्यकता आहे. आज संतांनी राजकारणात येऊ नये, संतांची हे कामं नाहीत. मग कोणती कामं आहेत संतांची? फक्त पाद्यपूजन करावं, फक्त गळ्यामध्ये फुलमाळा समाजाकडून घालून घ्याव्या, फक्त रथामध्ये मिरवणुकीत बसावं, फक्त मान सन्मान घ्यावे, ही संतांची भूमिका नाहीये. संतांनी ज्या धर्मामुळे त्यांची प्रतिष्ठा आहे त्या धर्मासाठी जागणं संतांचं काम आहे. म्हणून ज्या ज्यावेळी असे विषय असतात त्या त्यावेळी संत समोर येतात आणि आले पाहिजे. आताच नाही, आधीपासून ही संतांची भूमिका आपल्या महाराष्ट्रात पण आहे आणि संपूर्ण भारत देशामध्ये आहे. म्हणून आमची प्राथमिकता हिंदुत्वाला आहे, सकल हिंदू समाजाला आहे, ज्यांचं आम्ही नेतृत्व करतोय किंवा ज्यांचे धर्मगुरू म्हणून आमची ओळख आहे. त्यामुळे कडक शब्दामध्ये मी बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने त्या चिन्मय स्वामींना अशा कारागृहामध्ये ठेवलं जातं की जिथे त्यांना शाकाहारी भोजन मिळता कामा नये, त्यांनी उपवास करावा, उपवासी राहून त्यांनी स्वतःला संपवावं या पद्धतीने भुकेला राहून अशी रचना बांगलादेशमध्ये केली जाते. एवढी क्रूरता बांगलादेशमध्ये होते. आणि आजही आपण जर बघितलं, मला पत्रकार मित्रांनी बऱ्याच ठिकाणी जिथे मी प्रवासात होतो विचारलं की आपल्या भारतामध्ये पण रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी आले आहेत, त्यांच्या संदर्भात काय? त्यांच्या संदर्भात माझं मत आहे त्यांनाही आल्या वाटेने परत पाठवायची भूमिका केंद्र सरकारने घेतली पाहिजे. त्यांचा पण इथे निषेध झाला पाहिजे आणि त्यांना आपल्या घरी घर वापसी त्यांची पण आपण बांगलादेशमध्ये केली पाहिजे. दुसरा विषय, जर आपले हिंदू तिथे त्रस्त असतील तर त्यांना भारतीय नागरिकत्व द्यायचं का? माझं मत आहे की त्यांना भारतीय नागरिकत्व नागरिकत्व का आपण देऊ नये? ते आपले हिंदू आहेत, त्यांना या देशाने जर त्या देशाची राष्ट्रपती त्रस्त होते आणि तिला जर माझा भारत देश जर सुरक्षित भारतामध्ये राहू देत असेल, स्वीकारत असेल, तर हे तर माझे हिंदू बांधव आहेत, त्यांना भारत देश कधीही स्वीकारायला तयार आहे, त्यांना नागरिकत्व भारताचं द्यायला तयार आहे. सरकारने ती पहल केली पाहिजे, कारण की सकल हिंदू समाज कधीच कुणाच्या वाटेला जात नाही, नावं ठेवत नाही, कधीच कुणाच्या भावनेला दुखावत नाही. पण कायम हिंदुत्वावर, हिंदूंच्या देवी देवतांवर कायमच टीका टिप्पणी होण्याची प्रयत्न होतात. या निवडणुकीच्या वेळी तुमच्या लक्षात आलं असेल की संत हिंदुत्व बोलत होते, बोलत राहिले. त्याचं कारण तुमच्यासाठी सांगतो, फक्त निवडणुकीपुरतं संत बोलत नाहीत. जी माझी विचार होती ती माझे विचार तीस वर्षांपासून मी बोलतोय आणि मी मरेपर्यंत ते बोलत राहणार. आमच्यासाठी निवडणूक पाच वर्षासाठी नसते, निवडणुकीपुरतं आमचं हिंदुत्व नसतं, आमचं आयुष्यभर असतं. आम्ही जे जे मुद्दे या मधल्या काळामध्ये मांडले त्याचं कारण समोरून जे जे हिंदुत्वावर बोललं गेलं त्याचा निषेध आम्ही केला. एका मंचावरून जर स्वामी समर्थांवर उघडा माणूस फिरतो हे बोललं जात असेल तर फैजपुरातला जनार्दन महाराज रस्त्यावर उतरून का नाही बोलणार, का हिंदुत्वाची बाजू नाही घेणार? मग तेव्हा आम्ही एका पक्षाकडून बोलतो, महाराजांनी अशी पद्धती करू नये, ते गेले दिवस. आमचं जीवन हिंदुत्वावर आहे. आम्ही रस्त्यावर उतरणार, बाजू घेणार आणि आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार, कारण आम्हाला ताकाला जायचं आणि भांडं लपवायची सवय नाही. आमचं नातं सकल हिंदू समाजाशी आहे. जर त्या मंचावर